भुसावळ तालुक्यात वादळी वाऱ्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची जोरदार बॅटिंग. गेल्या 4 दिवसांपासून भुसावळ तालुक्यात व परिसरामध्ये ढगाळ वातावरण होते. विजांचा कडकडाट होत होता, परंतु पावसाची रिमझिम काही दिसत नव्हती. आज अचानक दुपारपासून वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. गेल्या 4 दिवसांपासून हवेमध्ये उकाडा जाणवत होता. आज दुपारपासून पावसाने वादळी वाऱ्यात विजांच्या कडकडाटात जोरदार बॅटिंग सुरू केल्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून सुटका मिळाली आहे.